नाही, या ठिकाणी आता चतुर्थीचा म, उत्सव, कोकणातला सर्वात मोठा उत्सव हा न- तोंडासमोर आहे. परंतु या ठिकाणी काम करणारे कंत्राटी कर्मचारी वर्ग यांचा एकशे अक- एकशे अठरा लोकांचा यामध्ये आत्ता तीन महिन्याचा पगार अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही. तर त्या संदर्भात जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो की एवढा मोठा कोकणातला उत्सव असून त्या कर्मचाऱ्यांना तीन तीन महिने जर पगार मिळत नसेल तर ह्याची जबाबदारी कोणी घ्यायची?
त्यांचं काय म्हणणं आहे याच्यावर?
त्यांचं या याच्यावरती म्हणणं आहे की आपण शासनाकडे पाठपुरावा केला, यांचा पगाराच्या संदर्भात म पत्रक मागवले, परंतु या ठिकाणी शासनाकडनं फंड उपलब्ध नाही आणि जो ठेकेदार नेमलेला आहे तो ठेकेदार पण त्यांचा पगार करायला असमर्थ असल्याचं त्यांच्याकडनं बोललं जात आहे.
मग आत्ता त्यांचं काय म्हणणं आहे? आता काय त्यांचा प्रयत्न काय आहेत?
आत्ता आत्ता या ठिकाणी आपण मागणी केली आहे की सलग तीन महिन्याचा पगार जो आता पेंडिंग आहे कर्मचाऱ्यांचा, तो तीन महिन्याचा पगार शासनाच्या माध्यमातून मिळेलच, परंतु त्याची सर्वस्वी जबाबदारी ही त्या ठेकेदाराची आहे आणि ठेकेदाराने तो पगार त्यांना आत्ताच्या आत्ता म्हणजे ल ह्या दोन दिवसात तो अदा करावी हीच आमची मागणी आहे. नसल्यास आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन इथे काम बंद आंदोलन पुकारू हे मात्र निश्चित आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.